पक्षाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने
त्यांनी इकडे पुढे या चटईवरती. आणि सर्व पुरुषांना विनंती आहे, इकडे बसा या साईडला, माझ्या डाव्या साईडला.
या ठिकाणी भव्य रॅलीचं आयोजन संविधान सभेच्या आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
पुरुष जेवढे येत आहेत डाव्या साईडला बसा. महिला ज्या आहेत, विशेषतः नागपूरच्या महिला असतील तर इकडे दरीवरती येऊन बसा खाली पटकन.
ही आमची प्रॉपर्टी ठेवा फक्त अशी तुमच्याकडे.
नागपूरच्या महिला, पुरुषांनी इकडे बसा डाव्या साईडला.
भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्याचे
सर्व तरुण रेड गार्ड्सना विनंती आहे, जिथं रेड गार्ड्सचे रेषा आखलेल्या आहे, सर्व तरुण रेड गार्ड्सनी तिथं जमा व्हायचं आहे.
सांगितलं त्यांना रेड सॅल्यूट करू म्हणे आणि मग बस.
जनतेमध्ये असलेल्या सर्व तरुण रेड गार्ड्स सर्वांना विनंती आहे की त्यांनी जिथे रेषा आखलेल्या आहेत त्या ठिकाणी सर्वांनी जमा व्हायचं आहे. जे बसलेले तरुण रेड गार्ड्स आहेत सर्व एका साईडने येतील.
ठिकाणी सभेला लवकर सुरुवात होते आहे.
एक मिनिट, आता गाणं संपला.
काय गाणं घेताय ना? एक सूचना देऊन टाकू दे.
हे बघा, इथे बसा, इकडे इकडे या, इकडे हे खाली जागा इकडे या पटपट.
मागे
तुम्ही उभेच राहा रेड गार्ड. हे वरती बसलेले कुठला जिल्हा आहे? वरती बसलेले पुरुषांना विनंती आहे, खुर्च्या खाली होत्या तिकडे जाऊन बसा खाली खुर्च्यावरती. हे मागे बसलेले पुरुष, सर्व पुरुष रामटेकचे. महिलांना विनंती आहे की त्या खुर्च्या तिथल्या खाली करा माझ्या उजव्या साईड आणि इकडे या सर्व महिला. पुरुषांना विनंती आहे, इकडे बसा.
कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने आयोजित नागपूरमध्ये संविधान बचाव देश बचावची रॅली शंभर वर्षाच्या कम्युनिस्ट पक्षाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे.
कॉम्रेड्स, आपण कॉम्रेड्स थोडासा लक्ष द्या. आपल्या रेड मार्चला रेड गार्ड्सनी सुरुवात केली होती आणि मोठ्या संख्येमध्ये आपल्या रेड गार्ड्स आपल्या समोर उभे आहेत. आपल्या सगळ्यांना मी विनंती करतो की आपण रेड गार्ड्सला रेड सल्यूट म्हणूया, मग ते खाली बसतील. तुम्ही मला जॉईन व्हा, मला माझ्या सोबत म्हणायचं.
परेड गार्ड्सने पण उभे राहा म्हणा, ते बसले खाली.
हा, सगळे रेड गार्ड्स कृपया उभे राहा. जसे आमच्या महिला रेड गार्ड्स उभे आहेत तसे इकडे फेस करून ते उभे राहा. पुरुष रेड गार्ड्स कृपया, स्टुडंट्स आणि पुरुष रेड गार्ड्स कृपया इकडे लक्ष द्या. रेड गार्ड विद्यार्थी रेड गार्ड्स, फोन नको आता, फोन नको, फोन थांबा. आणि आपण जेवढे लोक आणि त्या अगोदर आपले जिल्हा सचिव आहेत त्यांनी आणि आपले मेहमान
कारण सावधान विश्राम करायला लावतो.
Comrade Tukaram Rasmai, comrade Shyam Kale, comrade doctor Pango आणि कॉम्रेड सुभाष लांडे आधीच मंचावर आहेत. Comrade Mahesh Kopalwar, comrade Raju Desale, comrade Rahangdale, comrade Ashok Sonarkar आणि जिल्हा सचिव comrade Sunil Metkar, comrade Nayan Gaikwad, comrade Yuvraj Uke, comrade C N Deshmukh, comrade Ravindra Mathe, comrade Devraj Chawade, comrade Milind Ganvir, comrade Sanjay Bajad, comrade Dwarka Umadwar, comrade Anil Ghate हे सगळ्यांनी कृपया मंचावर यावं. आपण कारवाई सुरू करतो.
अरे हे कुठला जिल्हा आहे रे बाबा? हा यवतमाळ आहे का? हे खुर्च्यावर बसा ना, खुर्च्यावर, खुर्च्यावर बसा. ए चाय वाले भाई, बाहर लेके जा तेरा चाय फटाक से बाहर लेके जा. चला उठा तिथनं. हे खुर्च्या खाली केलेल्या तुमच्यासाठी. आणि हे वरती बसलेला डबा खाऊन झाला असेल तर इकडे या पटकन. त्या मागच्या वर खुर्च्या खाली झाल्या, खुर्च्यावर बसा. वरच्या महिला डबा खाऊन झाला असेल तर इकडे या. चला पुरुष मंडळी, ओ चायवाले बाहेर निकाल जल्दी फटाक से.
Hello check.
हम्म. हा.
Hello.
Comrades, red guards attention, सावधान. रेड गार्ड, त्यांची तब्येत बरोबर नाही का? ठीक आहे. रेड गार्ड सावधान, रेड गार्ड विश्राम, रेड गार्ड सावधान. आता माझ्या समोर बोल, सोबत बोला. We salute, red salute, red salute to comrade.
Red salute, red salute, red salute to comrade.
We salute, red salute, red salute to comrade.
Red salute, red salute, red salute to comrade.
धन्यवाद. रेड गार्ड्स आता बसू शकता. Thank you very much.
हा, इथे समोर बसा मला
जेवढे रेड गार्ड आहे इथे बसा या रांगेत. रेड गार्ड टोपीवाले इथे, फक्त भटबाई सोडून. आता रांगेत बसा, रांगेत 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 रांगेत
आणि यांनी इकडे समोर बसा.
रांगेत बसा.
हा,
आणि स्टुडंट इकडे मागे बसा, इथे इथेच. हा ही जागा घ्या स्टुडंट सर्व. पूर्ण एक रांग लावा मागची. हा पूर्ण असे रांगेत बसा. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. पूर्ण रांगेत बसा. अरे थोडं थोडं मागे बसा, हा मोर्चा नाही आहे, मागे बसा, थोडं थोडं सरकून बसा, एका हाताचं अंतर घ्या.
आई मागं बस. श्याम श्यामला राहू दे.
तुमच्या शाळेत कसं बसवता पोट्ट्यांना तसं बसा ना तुम्ही.
गाव काही आमचं गाव नाही, हा त्यांचं गाव आहे. आज काहीच मागायचं नाही.
तुला ऐऱ्याचा आहा
हा,
ना गैऱ्याचा, आहा,
हा.
ना गैऱ्याचा, ना गैऱ्याचा, ना कोण्या नथू खऱ्याचा, कष्ट कर्याचा लाल बावटा.
तुम्ही आणि श्याम बसा. लाल बावटा.
बोला माझ्यासोबत. कष्ट कर्याचा, शेतकऱ्याचा, कामगाराचा, क्रांतिकाराचा,
लाल बावटा.
आदिवाशांचा, दीनदलितांचा,
कुंभमेळ्यासाठी नाशिकच्या तपोवन इथल्या अठराशे झाडांची कत्तल केली जाणार असल्यामुळे पर्यावरण प्रेमी आता संतप्त झाले.
तुमचा आमचा, मेहनत करुणी राब राबुनी जगणाऱ्याचा
कत्तलीसंदर्भात हरकतींवर आज सुनावणी होणार होती, मात्र या सुनावणी दरम्यान सर्वत्र गोंधळ पाहायला मिळाला. सुनावणीला उच्च पदस्थ अधिकारी, लोकप्रतिनिधी तसंच पर्यावरण प्रेमींनी गोंधळ घातला.
लाल बावटा, लाल बावटा, लाल बावटा, लाल बावटा.
या सुनावणीच्या प्रक्रियेमधून पर्यावरण प्रेमीचं कुठलंही समाधान नसल्याचं पर्यावरण प्रेमींकडून संताप व्यक्त झाला.
कष्टकऱ्याचा, शेतकऱ्याचा,
झाडांच्या फांद्यांना जरी हात लावला तरी काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत तरुण एकत्र होऊ आणि नेपाळ आणि श्रीलंका जाण्याचा इशारा पर्यावरण प्रेमी.
कामगाराचा, क्रांतिकाराचा, भगत सिंग, राजगुरु, सुखदेव,
नाशिकचं तपोवन वाटत आहे. जळगावची सारखी अवस्था नाशिकला येण्याची वेळ येता कामा नये आणि म्हणून ती पण आम्ही या ठिकाणी मागणी करत आहे.
अशफाक उल्ला, अण्णा भाऊ,
जे कायदेशीर बाबी आहेत त्यांना परमिशन घेण्यासाठी त्यांनी राज्य आणि केंद्राकडून सुद्धा परवानगी मागितली पाहिजे होती.
अमर शेख, चव्हाणकर,
ही प्रक्रिया राबवली नाही.
तुमचा आमचा,
जे झाडं
मेहनत करुनी राब राबुनी जगणाऱ्याचा.
लाल बावटा, लाल बावटा.
ओ साथी, ये बात ना पूछो कैसे हम आजाद हुए. ओ साथी, ये बात ना पूछो कैसे हम आजाद हुए. कितनी माओं की गोद उजड़ी, कितने घर बर्बाद हुए, कितनी माओं की गोद उजड़ी. भगत सिंह, राजगुरु, सुखदेव, अशफाकुल्ला, सुभाष चंद्र बोस, कितनी माओं की गोद उजड़ी. कामगाराच्या छातीवरती गोळ्या धाई धाई. लाला लजपत राय, लाला लजपत राय. कामगाराच्या छातीवरती गोळ्या धाई धाई, त्या रक्ताच्या रंगामधुनी लाल रंग रंगलाई. कामगाराच्या छातीवरती गोळ्या धाई धाई, त्या रक्ताच्या रंगामधून लाल रंग रंगलाई. संघर्षाची वाटा करीतो, संघर्षाची बाता करीतो, संघर्षाची बाता करीतो, भीक मागत नाही. ना भिकाऱ्याचा, ना लाचाऱ्याचा, ना स्वार्थाचा, ना लोभाचा, ना भिकाऱ्याचा, ना लाचाऱ्याचा, ना स्वार्थाचा, ना लोभाचा. कष्टकऱ्याचा, शेतकऱ्याचा, क्रांतिकाराचा, भगत सिंग, अण्णा भाऊ, कॉम्रेड पानसरे, तुमचा आमचा मेहनत करुनी राब राबुनी जगणाऱ्याचा. लाल बावटा, लाल बावटा, जिंदा बुरी है आग पेट की, बुरे है दिल के दाग ये, बुरी है आग पेट की, बुरे है दिल के दाग ये, न दब सकेंगे एक दिन, बनेंगे इनकलाब ये, बनेंगे इनकलाब ये, बनेंगे इनकलाब ये. गिरेंगे जुल्म के महल, बनेंगे फिर नवीन घर. अगर कहीं है स्वर्ग तो उतार ला जमीन पर. तू जिंदा है तो जिंदगी की जीत पर यकीन कर. जिंदा हूं तो जीत पे जुनून इस कदर आमादा है, जिंदा हूं तो जीत पे जुनून इस कदर आमादा है. हे गटर, हे नालियों, ना डरा मुझे कि समंदर से मेरा ये वादा है, समंदर से मेरा ये वादा है. कष्टकऱ्याचा,
लाल बावटा,
शेतकऱ्याचा,
लाल बावटा,
क्रांतिकाराचा, कामगाराचा,
बावटा, लाल बावटा,
कामगाराचा, क्रांतिकाराचा, तुमचा आमचा, मेहनत करुनी राब राबुनी जगणाऱ्याचा. लाल बावटा, लाल बावटा, लाल बावटा, लाल बावटा. कॉम्रेड लाल सलाम. अरे जय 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 भीम.
जय भीम, जय भीम.
अरे जय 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 भीम.
कॉम्रेड्स, आप सबका सबके तरफ से स्वागत करता हूं. आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज सव्वीस नोव्हेंबर संविधान दिवस, या देशाचे दिवस.